त्याचं काम चाललेलं खड्डे पडले त्यावरती डांबर टाकले होते खड्ड्यात पाणी आहे त्या पाण्यात डांबर आणि रो, रोलर फिरवत होते म्हणून मी त्यांना विचारलं की बाबा पाणी असताना तुम्ही डांबर किती वेळ थांबणार नाही ते है? काम होत आहे मी शेवटी त्यांना व्हिडिओ काढून दाखवलं की बाबा हा व्हिडिओ बघा तुम्ही याच्यामध्ये डांबर निघते पूर्ण तो व्हिडिओ मी त्यांच्या महाजन सरांना पाठवलेला आहे जे ई आहे त्यांना पाठवलेलं आहे की याच्यावरती काम पूर्ण झालं पाहिजे त्याच्या अगोदर असं काम चालू चा ता असेल का तर आपले मंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून जो काही आवाज उठवत आहे किंवा त्यांच्या माध्यमातून ही तक्रार मी त्यांच्या पोहोचवण्याचा प्रयत्न करेन कि जर पावसात तुम्ही भर पावसात खड्डे कसे करू शकता तुम्ही तर खड्डे भरायचं काम होतं पावसाच्या अगोदर तुम्ही केलं पाहिजे होतं की पूर्ण करून घेतलं पाहिजे होतं दरवेळी पावसाळ्यात दोन टाकीजवळवरून रस्त्याची अवस्था बघा पूर्ण चाळण झाली आहे रस्त्याची आता दहा पंधरा दिवसापूर्वी काम केलेलं आहे लोकांना किती लोकांनी किती त्रास सहन करायचा असतात कॉन्ट्रॅक्टर तुमचा तोच सेम कॉन्ट्रॅक्टर बदलला जात नाहीये का बदलला जात नाहीये बदला ना कॉन्ट्रॅक्टर नशेत त्याला जमत तर पाऊस समाजी वाट खड्डे पडले तर पाऊस वाट पा, पाऊस थांबल्यानंतर ते खड्ड्यातलं पाणी साफ करून नंतर पण डांबर टाकून प्रेस करा तात्पुरता उपाय म्हणून तो आपण मान्य करू शकतो पावसाच्या नंतर रस्ते होतील पण आता जो उपाय केला जातो सरळ सरळ तुरपट्टी म्हणून बोलतात ना त्यामुळे सगळं सुरू आहे हे मान्यत नाही ना लोक ते उभी आहेत ते सांगताय सुद्धा त्या लोकांना किती आपले काही मित्र आम्ही सांगतो त्यांनी पाण्यात तुम्ही डांबर टाकून कशी काम करताय तर त्यांचा कॉन्ट्रॅक्ट तुमचं कोणतं पण नाही असं नाही बरोबर करतो आम्ही कायुक्त आले आहेत ना तुम्ही नक्की पाहणी करावीच कारण जे रस्त्याची दुरवस्था तुम्ही तर पत्रकार आहात तुम्ही पाहत आहे रोज सगळं दोन टाकी असू द्या गरीबाचा वाडा असू द्या किंवा तुम्ही मांगल्याची जिथून येताना म्हणून अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे आता इथे पण रस्ता कणलेला मध्ये टपऱ्या क्रॉस सगळ्या तोडून घेतल्या इथे गोपीनाथ चौकामध्ये आता पण चाल का का का, का काम चाललंय तिथं तिथे काय डांबर टाकणार काय माहिती नाही पण रस्त्याचं काम अक्षरशः पावसाळ्यामध्ये हे लोक कशी डांबरीचं काम करतात हे आम्हाला खरंच कळत नाही तुम्हाला कामं जर करायची आहेत ना तर पावसाळ्याच्या अगोदर टेंडर देतात ते टेंडरची कामं पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरच झालेली पाहिजे तुम्ही पावसात पाऊस पडत असताना डांबरीचे काम कशी करू शकता